एक अतिशय मोठा शिवधनुष्य या कुटे कुटुंबियांनी या ठिकाणी उचललेले आहे. या संस्थांनी पुढाकार घेऊन हे लग्न जमवण्याचे सोपस्कार पार पाडण्याचे काम हाती घेतलेले आहे आणि मोफत कुठल्याही प्रकारची फी त्या ठिकाणी आयोजित करत नाही. जवळपास पाचशे ऐंशी लग्न विधवा आणि विधूर घटस्फोट यांची त्यांनी या ठिकाणी लावून दिलेली आहे. त्याचप्रमाणे विधवा महिला व अनाथ मुले यांच्यासाठी भरीव समाजकार्य केले व करत आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यात त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असतो. अशोक कुटे यांना अत्यंत आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. जवळपास साठ हजार बायोडेटाची देवाणघेवाण त्यांनी केलेली आहे. तीन हजार सक्रिय सदस्य आहेत आणि एकोणनव्वद यशस्वी वधूवर मेळावे वेगवेगळ्या जिल्ह्यात झाले आहेत. आजच्या हा जो मेळावा आहे आपला जवळपास त्र्याण्णव गावा मेळावा आहे आणि यातून त्यांची एक गोष्ट मला आवडली, फॉर्म भरून घेतात, मुलगा आणि मुलगी एकत्र येतात, कुटुंब त्यानंतर पुढे चर्चा करतात आणि चर्चेनुसार या ठिकाणी त्यांची लग्न जुळतात. खरं म्हणजे एकत्र येणं ही सुद्धा गोष्ट फार महत्वाची आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आपला दुसरा मेळावा हा पुणे जिल्ह्यात गं- अं, राजगुरुनगर या ठिकाणी येत्या रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी दुसरा मेळावा आहे. आपण जरूर उपस्थित राहावं. आणि आपल्या संस्थेचं कार्यालय नाशिक रोड या ठिकाणी मुक्तिधाम मंदिराजवळ आपल्या संस्थेचं कार्यालय आहे. संस्थेचा नंबर आहे चौऱ्याऐंशी त्रेपन्न नव्वद बावीस बावीस. इच्छुकांनी संपर्क साधावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.